आहे की एक walmik karad जो आपल्या राज्याच्या एका मंत्र्याचा जवळचा कार्यकर्ता आहे. मी हे walmik karad या नागपूरमध्ये नागपूरमध्ये सभापती महोदय, बीडची घटना सगळ्यांसमोर आहे. सरकारने त्याच्यावर निवेदन केलं, त्याच्यामध्ये अजूनही मुख्य आरोपी अटकेत होत नाही. सभापती महोदय, जी मस्साजोगची केजची घटना घडलेली आहे, संतोष अण्णा देशमुख नावाच्या ज्या सरपंचाची हत्या झालेली आहे, जे मस्साजोगचे सरपंच आहे यांची ज्या पद्धतीने हत्या झाली सभापती महोदय, या सरपंचांना अक्षरशः उचलून नेऊन किडनॅप करून जवळच्या एका गावाजवळ नेऊन निर्घृण हत्या झालेली आहे. त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट काल परवा आलेला आहे. कशा पद्धतीनं मारहाण झाली, किती व्रण आले, किती वळ आले, काय काय केलं, या सगळ्या याच्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे की एक walmik karad जो आपल्या राज्याच्या एका मंत्र्याचा जवळचा कार्यकर्ता आहे, मी आरोप जबाबदारीनं करतो सभापती महोदय, walmik karad नावाचा जो कार्यकर्ता आहे आपल्या राज्याच्या एका मंत्र्याच्या जवळचा कार्यकर्ता आहे, या walmik karad यांच्या इशाऱ्यावरून या सगळ्या गोष्टी होतात. अनेक घटना आहे. आत्ता सकाळी बीडच्या एका नगर त्या परळीच्या एका नगरसेवकानं अधिकाऱ्याला मारहाण केली. साहेब, एवढी मस्ती कशी काय येऊ लागलेली आहे? आणि म्हणून जर या सरपंचाच्या हत्येमध्ये walmik karad यांच्यावर अंगुली निर्देश जातो सभापती महोदय, हे walmik karad या नागपूरमध्ये नागपूरमध्ये मागच्या चार दिवसापासून या नागपूरमध्ये कोणत्या फार्म हाऊसवर मी सांगू शकतो, या नागपूरमध्ये असताना पोलीस त्यांना पकडू शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे सभापती महोदय. एका सरपंचाचा खून केला जातो आणि एका मंत्र्याच्या जवळचा व्यक्ती खुलेआमपणे मला असं वाटतं या सगळ्या याला मदत करतो, पण तर या पुरोगामी महाराष्ट्राला हे शोभणार नाही. आणि याच्यामध्ये सरकारने तातडीने सगळ्या कारवाया करण्याची आवश्यकता आहे. मस्साजोगच्या घटनेतील जो सरपंच आहे याचे हत्या करणारे सगळे लोक ताबडतोब अटक करण्याची आवश्यकता आहे आणि यांना राजकीय आश्रय जो देतात त्यांच्यावर सुद्धा सभापती महोदय कारवाई करण्याची आवश्यकता आहे.